इचलकरंजी परिसरातील बी के गँगमधील तेरा इसमांना एका वर्षाकरिता कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार. कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक हितास बाधक व धोकादायक ठरणाऱ्या गुन्हेगारी टोळ्यांचं समूळ उच्चाटन करण्याच्या मोहिमेला मोठं यश मिळालंय. इचलकरंजी परिसरातील कुख्यात बी के गँग टोळीवर कारवाई करत टोळी प्रमुखासह तेरा इसमांना एका वर्षाकरिता कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलंय. ही कारवाई कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार करण्यात आली आहे. इचलकरंजी पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांनी प्रस्ताव सादर केला होता. त्यानुसार सुनावणी झाल्यानंतर हद्दपारीचे आदेश काढण्यात आले. हद्दपार करण्यात आलेले टोळी प्रमुख व सदस्य याप्रमाणे: राजकुमार उर्फ बच्चन लक्ष्मण कांबळे वय बेचाळीस, गणेश राम उर्फ संतोष कांबळे वय वीस, पृथ्वीराज उर्फ भैया संतोष कांबळे वय एकवीस, आदित्य अविनाश निंबाळकर वय वीस, स्वप्नील सोमनाथ तारळेकर वय वीस, समाधान साधू नेटके वय एकोणचाळीस, अर्जुन लक्ष्मण भोसले वय तेवीस, यश सुभाष निंबाळकर, ओंकार श्रीपती ढमणगे, सुमित बच्चन उर्फ राजकुमार कांबळे, प्रेमशंकर कांबळे, बालाजी उर्फ अविनाश अर्जुन आवळे, ऋत्विक भारत गवळी. सदर टोळीच्या वाढत्या गुन्हेगारी कृत्यांमुळे परिसरातील शांतता, सुव्यवस्था व सामाजिक स्वास्थ्य धोक्यात आलं होतं. तसेच या टोळीने अनेक ठिकाणी दहशत माजवून नागरिकांच्या जीवित व मालमत्तेस गंभीर धोका निर्माण केला होता. या पार्श्वभूमीवर कठोर कारवाई करत पोलीस प्रशासनानं एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सर्व तेरा जणांना कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार केलं केले. हद्दपार केलेले इसम कोल्हापूर जिल्ह्यात आढळून आल्यास नागरिकांनी तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यास अथवा नियंत्रण कक्ष शून्य दोनशे एकतीस सव्वीस बासष्ट तीनशे तेहतीस वर संपर्क साधावा, अशी माहिती देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवले जाईल, असं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्पष्ट केलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.